तर आज आपल्याला कुरकुरीत असे मासे करायचे आहेत. तर आखाड महिना चालू आहे आणि शेवटचे दिवस राहिलेले आहेत. तर पाहू शकता भीमा नदीला भरपूर असे पाणी आलेले आहे आणि त्याच नदीचे हे ताजे ताजे मासे आहेत. पाहू शकता टपामध्ये अगदी ताजे ताजे जिवंत मासे आहेत आणि चवीला देखील खूप छान लागतात. आणि आज आपण एका नवीन पद्धतीमध्ये कुरकुरीत असे मासे करणार आहोत, ते तुम्हाला नक्कीच आवडणार. तर पाहू शकता इथे आपण 1 किलो मासे घेणार आहोत आणि टपामध्ये पाहू शकता मस्तपैकी ताजे ताजेच मासे आहेत. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये घरच्या सामानांमध्ये हे मासे आपण करणार आहोत. तर इथे पाहू शकता इथे छोटे मासे देखील आहेत, ते देखील छान आहेत. तर हे पाहू शकता आपण इथे मासे आणलेले आहेत, स्वच्छ धुवून घेतलेले आहेत लिंबू आणि मिठाच्या पाण्याने. तर यामध्ये आपण आले लसूणची पेस्ट लावणार आहोत. तर यामध्ये आपण काही मसाले देखील वापरणार आहोत. इथे 1 चमचा काळं तिखट म्हणजे घरगुती मसाला आणि 1 चमचा आपण लाल तिखट घेणार आहोत. किंचित हळद घ्यायची आहे आणि चवीनुसार आपण मिठाचा वापर करणार आहोत. तर हे मासे खूप छान लागतात आणि आपण वेगवेगळ्या पद्धतीमध्ये मासे आत्तापर्यंत केलेले आहेत, ते तुम्ही पाहू शकता, खूप छान झालेले आहेत. तर यामध्ये चवीनुसार आपण मीठ टाकून घेऊया आणि मासे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे, जेणेकरून हा मसाला माशांमध्ये आतपर्यंत मुरला जाईल आणि मासे चवीला खूप छान लागतील. तर यामध्ये मी थोडंसं कोकमचं पाणी देखील टाकणार आहे. कोकम भिजत ठेवले होते मी अर्धा तासापूर्वी आणि त्यामधलं थोडंसं पाणी देखील यामध्ये टाकणार आहोत. याची चव खूप छान लागते माशांमध्ये. तर इथे आपण कोटिंगसाठी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि यामध्येच कॉर्नफ्लॉवर देखील घेतलेला आहे आणि थोडंसं आपण बेसन पीठ घेतलेलं आहे. कॉर्नफ्लॉवर आणि तांदळामुळे मासे खूप छान कुरकुरीत असे होतात. तर आता यामध्ये आपण चवीनुसार थोडंसं मीठ टाकून घेऊया आणि थोडेसे मसाले घालणार आहोत, काळं तिखट आणि लाल तिखट. यामध्ये देखील आपण कोकमचं जे पाणी आहे ते टाकणार आहोत आणि छानपैकी आपण भाज्यांना जसं पीठ करतो त्याच पद्धतीमध्ये थोडंसं हे पीठ भिजून घ्यायचं आहे. जास्त पण पातळसर करायचं नाही आहे, जेणेकरून कोटिंग माशांपासून सुटून जाईल. तर छानपैकी आता हे मिक्स करून घेऊया आपण. पीठ गुटुळी राहता कामा नये, तर थोडं थोडं पाणी टाकून हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि अगदी झटपट रेसिपी होते, तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारे मासे करून पहा, खूप छान होतात. तर चवीनुसार अजून थोडंसं लाल तिखट टाकलेलं आहे मी. तर छानपैकी आता फेटून घेऊया आपण. तर पाहू शकता अशाच प्रकारे आपल्याला इथे पीठ तयार करून घ्यायचं आहे. तर आता कढईमध्ये आपण तेल देखील टाकलेलं आहे, पॅन ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे आणि मासे पाहू शकता मसाले छानपैकी मुरले आहेत माशांमध्ये. तर आता मस्तपैकी यामध्ये घोळून घेऊया आणि डीप फ्राय आपण करून घेऊया.
एक्स्ट्रा जे पीठ असेल ते पीठ काढून टाकायचं आहे, निथळून घ्यायचं आहे आणि मगच मासे हे तेलामध्ये सोडायचे आहेत. तर मासे लगेचच्या लगेच अलटीपलटी करायचे नाही, थोड्या वेळ तेलामध्ये तसेच राहून द्यायचे आणि छानपैकी कुरकुरीत असे होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत आपल्याला. तर एक 2-3 मिनिटांनंतर आपण असे पलटी करून घेतलेले आहेत. तर अशा पद्धतीमध्ये मस्तपैकी कुरकुरीत खरपूस होईपर्यंत आपण तळून घेऊया. तर पाहू शकता माशांचा कलर देखील इथे बदलत चाललेला आहे आणि खरपूस असे मासे आपले इथे तयार झालेले आहेत. तर अशाच पद्धतीमध्ये आपण मस्तपैकी कुरकुरीत असे मासे सर्व तळून घेऊया. आणि माशांबरोबर खायचं आहे तो म्हणजे कांदा आणि लिंबू तर पाहिजेच. तर मस्तपैकी अंगणामध्ये परसबागेमध्ये छानपैकी कांद्याची पात आहे, लिंबाचं झाड आहे, तर कांद्याची पात आणि लिंबू आपण मस्तपैकी घेऊन जाऊया. ताजे ताजे मासे आणि ताजे ताजे कांद्याची पात आणि लिंबू यामुळे माशांची चव तर दुपटीने वाढणारच की नाही. ताजे ताजे अगदी मासे, लिंबू आणि एक अंगणातली कांद्याची पात अगदी ताजं ताजं असल्यावरती मस्तपैकी बनवायचं आणि फटाफट फस्त करायचं. तर पाहू शकता मस्तपैकी आपण लिंबू काढून घेऊया आणि ताजे ताजे मासे खायची तयारी करूया. आणि अशा पद्धतीमध्ये पिठामध्ये घोळून मासे केले की बराच वेळ म्हटलं तरी कुरकुरीत असे राहतात. तर पाहू शकता मस्तपैकी खरपूस आणि कुरकुरीत असे मासे झालेले आहेत. तर आता हे आपण काढून घेऊया आणि अशाच पद्धतीमध्ये मासे केले की चवीला खूप छान लागतात. तर सगळे मासे आपण आता काढून घेऊया. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करून, लाईक करून, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असे मासे नक्कीच करून पहा, भीमा नदीचे ताजे ताजे मासे आणि बरोबर खायला लिंबू आणि कांद्याची पात. तर अगदी कुरकुरीत कसे झाले आहेत ते तुम्हाला दाखवते मी. तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारे मासे करून पहा.